ठेकेदाराचा अजब गजब कारभार. 6 इंच खोल खड्ड्यात उभे केलेले पुलाचे कठडे किती दिवस टिकणार? धाम नदीच्या लहान पुलावरील प्रकार. सध्या जिकडं तिकडं बोगस काम करून कमी वेळेत कसे जास्त पैसे कमावता येईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असते. यातूनच निकृष्ट दर्जाच्या कामाला सुरुवात होते. असाच काहीसा प्रकार सध्या धाम नदीच्या लहान पुलावर होत असलेल्या कामात सुरू आहे. सध्या धाम नदीच्या लहान पुलाच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. या पुलावर सिमेंटचे रोड बनवून त्याच्या भोवताल पाईपचे कठडे उभे करण्याचे काम करण्यात आले आहे. मात्र हे उभे करण्यात आलेले कठडे किती दिवस टिकावा धरणार मात्र याचा पत्ता नाही. धाम नदीवर असलेला लहान पूल ब्रिटिशकालीन असून मात्र आजही तो मजबूत स्थितीत आहे. त्यावर कितीही पूर आले तरी त्या पुलाला कोणताही फरक पडला नाही. मात्र नुकतेच सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत केलेले विकास मात्र वाहून गेला. तोच किस्सा पुन्हा घडणार असे दिसत आहे. धाम नदी पुलाची दुरुस्ती करताना सिमेंट रोड बनवण्यात आला. त्यानंतर पुलाच्या दोन्ही बाजूला कठडे उभे करण्यासाठी भीम करण्यात आले. आता ते भरलेले भीम फोडून त्यात 6 इंचाचा गड्डा करून त्यात लोखंडी पाईप उभे करण्यात आले. धाम नदीला येणाऱ्या पुरात सेवाग्राम विकास आराखड्यासारखा विकास वाहून गेला असताना खरंच 6 इंच खड्ड्यात उभे केलेले पुलाचे कठडे टिकेल काय हे येणाऱ्या काही दिवसातच कळेल. पण सतत असे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कोणाचाच वचक राहिला नसल्याने वारंवार असे काम होत असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग कारवाई का करत नाही हे समजायला मात्र मार्ग नाही. SAHASIK NEWS 24 करिता सतीश अवचट, वर्धा.